लष्करातील निवृत्त जवान आणि उत्पादन शुल्क विभागातील जवानाच्या वर्दीतील एका व्यक्तीनं चक्क लाल दिव्याच्या वाहनातून मद्य तस्करी केली होती. शनिवारी मध्यरात्री राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या गडहिंग्लज भरारी पथकानं त्यांचा भांडाफोड केला. गडहिंग्लज नेसरी मार्गावर छापा टाकून तोतया कर्मचारी नितीन ढेरे आणि निवृत्त जवान शिवाजी धायगुडे यांना ताब्यात घेऊन सत्तावीस लाख त्र्याहत्तर हजार रुपयांचं मद्य आणि वाहनं जप्त केली.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार शनिवारी मध्यरात्री नेसरी गडहिंग्लज रस्त्यावर महागावजवळ सापळा लावण्यात आला. तिथं एक चारचाकी वाहन थांबलं होतं. आज पहाटे सव्वा तीन वाजण्याच्या सुमारास एक लाल दिव्याची गाडी वेगानं महागावजवळ आली. ही गाडी रस्त्यावर थांबलेल्या त्या कारजवळ आली. उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी या दोन्ही वाहनांवर छापा टाकून झडती घेतली. त्यावेळी त्यांना धक्का बसला. लाल दिव्याच्या चार चाकीत चक्क चालकाच्या आसनावर राज्य उत्पादन शुल्क विभागातील जवानाचा वेश करून एक व्यक्ती बसला होता, तर त्याच्या बाजूला लष्करातील एक निवृत्त जवान बसलेला आढळला. या दोघांकडे चौकशी केल्यानंतर तो तोतया कर्मचारी म्हणजे नितीन ढेरे आणि लष्करातून निवृत्त झालेला जवान शिवाजी धायगुडे असल्याचं स्पष्ट झालं. दोन्ही वाहनांची तपासणी केल्यावर विविध ब्रँडच्या चारशे बत्तीस मद्याच्या बाटल्या आढळल्या. पोलिसांना आणि उत्पादन शुल्क विभागाच्या पथकांना हुलकावणी देण्यासाठी आपण लाल दिव्याची गाडी घेऊन आणि डुप्लिकेट गणवेशात गोवा राज्यातून Kolhapur आत मद्य तस्करी करत असल्याचं या दोघांनी कबूल केलं. त्यानंतर गडहिंग्लजच्या भरारी पथकातील निरीक्षक संजय शीलवंत, दुय्यम निरीक्षक सत्यवान भगत, जवान देवेंद्र पाटील, आशिष पोवार, सुशांत पाटील, आदर्श धुमाळ, राहुल गुरव, कॉन्स्टेबल रामचंद्र मळगावकर आणि रामचंद्र साटलकर यांनी या दोघा मद्य तस्करांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडून सत्तावीस लाख त्र्याहत्तर हजार पाचशे वीस रुपयांचं मद्य आणि दोन चारचाकी वाहनं जप्त करण्यात आली. या दोघांनी अशा पद्धतीनं आजवर मद्य तस्करी केली आहे का याचा शोध घेण्याचं काम सुरू आहे.